नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी इथं 1 किलो आवळा घेतला आहे. याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. नंतर मग याला कोरडं करून घेतलं आणि इथं एक जाळीची प्लेट घेतली. त्याच्यामध्ये आपण इथं हा सगळा आवळा टाकून घेतलेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी छान असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ही आवळ्याची प्लेट ठेवून घ्यायची आणि आपल्याला हा आवळा फुल फ्लेमवरती एक 7 ते 8 मिनिट स्टीम करून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही त्याला चेक करू शकता की आवळा आपला छान असा स्टीम झाला आहे की नाही. तर एक 8 मिनिटामध्ये छान असा आपला हा आवळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे, पाहू शकता. त्याच्या अशा थोड्याशा फोडी उलगडायला लागलेल्या आहेत. त्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या करायच्या नाहीत आपल्याला. तो थोडासा असा चाकूने चेक करून घ्यायचा. चाकू जर पटकन असा इन्सर्ट होत असेल आवळ्यामध्ये किंवा सॉफ्टली असा इन्सर्ट होत असेल तर म्हणायचं की आपला आवळा छान असा सॉफ्ट झालेला आहे. तरी पण मी याला इथं 7 ते 8 मिनिट छान असं स्टीम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग आपण आवळ्याला किसून घेणार आहोत. आता आवळे छान असे थंड झाले आहेत. ते इथं मी एक मीडियम साईजची किसणी घेतली आहे. त्या किसणीनं आता आपल्याला इथं आवळा किसून घ्यायचा आहे. आवळा किसताना थोडासा वेळ लागतो, बाकी कुठल्याही आवळ्यामध्ये या आवळ्याच्या रेसिपीमध्ये कुठेही वेळ लागत नाही. तर याच्यामधल्या सगळ्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत आणि हा आवळा असा इथं किसून घ्यायचा आहे. तर एकदम छान असे याचे लच्छे पडत आहेत, पाहू शकता किसल्यानंतर एकदम सुंदर दिसतो आहे. तर याच पद्धतीने आता मी सगळे आवळे जे आहे ते किसून घेणार आहे. जास्तीचे आपण स्टीम केले तर याच्या अशा फोडी पटकन अशा मोकळ्या होतात, म्हणून याला जास्तीचं ओव्हर स्टीम करायचं नाही. एक 7 ते 8 मिनिटामध्ये फुल फ्लेमवरती छान असा स्टीम होतो आवळा. तर इथं मी सगळा आवळा असा किसून घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता याला इथं आपण कढाईमध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसवरती मी कढाई ठेवून घेतली. आपण जेवढा आवळा घेतला आहे तेवढंच आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. तर 1 किलो आपला आवळा आहे तर 1 किलो आपण इथं गूळ घेतलेला आहे. गूळ चाकूने एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि आता इथं कढाईमध्ये टाकून घेतला आहे दोन्हींना. नंतर इथं गॅस चालू केला आहे मी. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची. आपल्याला पूर्ण प्रोसेसमध्ये लो टू मीडियमच फ्लेम ठेवायची आहे. तर सुरुवातीला लो फ्लेम ठेवायची जोपर्यंत गूळ छान असा मेल्ट होत नाही आणि याच्यामध्ये बिलकुल असं पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही पडत. तर इथं आता आपण गूळ आणि आवळ्याला छान असं मिक्स करून घेऊ आणि त्याला जसं जसं खालून आता गॅसची फ्लेम लागत जाईल तसा तसा आपला गूळ जो आहे तो छान असा मेल्ट होत जाईल आणि सगळं असा खूप सगळं असं याच्यामध्ये पाणी रिलीज करतो गूळ. तर तुम्ही पाहू शकता खूप लिक्विडी लिक्विडी झालेला आहे आणि खूप सगळं पाणी झालेलं आहे. हे पूर्णपणे आपल्याला पाणी याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे.
आणि जसं जसं आपण शिजवत जाऊ तसं तसं आपल्या गुळाचा कलर चेंज होत चालतो. तर आता पाहू शकता थोडासा काळपट झालेला आहे आणि याच्यानंतर तुम्हाला आणखी जास्तीचा काळपट दिसेल. तर आता जवळपास आपल्या आवळ्याला आणि गुळाला शिजत आलेला आहे, 15 मिनिट झालेले आहेत जवळपास आपण याला शिजवत आहोत. तर आता याचा पूर्णपणे असा गुळाचा कलर चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपण काय करायचं, 15 मिनिटानंतर याच्यामध्ये 2 इंच आलं घ्यायचं आहे. इथं मी असं आल्याची थोडीशी साल काढून घेतली. आता हे आलं आपण याच्यामध्ये किसून घालणार आहोत. खाली जरी किसून ठेवलं आणि डायरेक्टली टाकलं तरी चालतं, पण मी इथं आता याच्यामध्ये डायरेक्टली किसून घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता. 2 टीस्पून सुंठ पावडर टाकून घ्यायची. पण आता इथं फ्रेश आलं आहे तर आल्याचा थोडासा फ्रेश छान असा फ्लेवर येतो, छान असा वासही येतो, याच्यामध्ये सुगंध येतो. तर इथं मी आलंच टाकलं आहे. 2 इंच आलं किसून घेतलेलं आहे. 1 टीस्पून काळ्या मिऱ्याची पूड टाकून घेतली आणि 3 टीस्पून काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊ. 3 इंच मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. इथं पाहू शकता याचासुद्धा खूप छान फ्लेवर येतो. जर तुम्हाला याची पावडर वापरायची असेल, तुमच्याकडे असेल पावडर, तर तुम्ही इथं पावडरसुद्धा वापरू शकता अर्धा टीस्पून एवढी. पण इथं मी डायरेक्टली दालचिनी टाकून घेतलेली आहे. इथं 1 टीस्पून हळद टाकून घेतली आहे. हळद आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते, त्यामुळे मी इथं टाकलेली आहे. आणि हळदीमुळे आपल्या आवळ्याच्या मुरावळ्याला खूप छान असा कलर येतो, म्हणून सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. छान मिक्स करून घेतली आहे. आता याच्यामधलं जवळपास सगळं पाणी आटलेलं आहे, थोडंसं पाणी राहिलं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. याने छान असा कलर येतो आणि थोडासा स्पायसीनेस पणा, थोडासा स्पायसीपणा येतो, म्हणजे अगदी थोडासा येतो याच्यामध्ये, बिलकुल असा तिखटपणा नसतो, तरीसुद्धा थोडासा असतो तर तेवढा येतो. जर तुम्हाला नसेल टाकायची काश्मीरी मिरची पावडर तर तुम्ही इथं थोडीशी पाव टीस्पून एवढी लाल मिरची पावडर टाकू शकता. छान मिक्स करून घेतलं आहे मी. याच्यामध्ये थोडीशी कमी वाटली मला काश्मीरी मिरची पावडर, म्हणून मी आणखी याच्यामध्ये 1 टीस्पून टाकून घेतलेली आहे. अशी टोटली 3 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतली. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकदम असा आपला चटपटीत आणि एकदम छान असा मुरावळा तयार झालेला आहे. आणि याच्यापेक्षा याच्यामधलं जास्तीचं पाणी आटवून घ्यायचं नाही, एवढं सरसरीत असं आपल्याला हे ठेवायचं आहे. हे जेव्हा आपण थंड करून घेऊ याला तेव्हा याच्यामधलं आणखी पाणी आटलं जातं आणि जास्तीचं तुम्ही इथं पाणी आटवत बसला तर एकदम हार्ड होतो आपला हा मुरावळा, म्हणून याला याच्यामधलं जास्तीचं पाणी आटवायचं नाही. आता मी इथं गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर 2 टीस्पून वेलची पूड टाकून घेतली आहे. आता याच्यामध्ये साखर आहे त्यामुळे मी इथं 2 टीस्पून टाकले आहे. तुम्ही डायरेक्टली इथं 5 ते 6 वेलची डायरेक्टली घेऊन याच्यामध्ये कुटून टाकू शकता. तर इथं मी वेलची पूड मिक्स करून घेतल्यानंतर 2 टेबलस्पून किंवा 2 लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. याने खूप छान असं चटपटीत लागतो आपला हा मुरावळा, म्हणून लिंबाचा रस टाकणं खूप असं मस्ट आहे किंवा आवर्जून तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्या. छान मिक्स करून घ्यायचं आणि याला बनवताना शक्यतो पितळाच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये बनवू नका, लोखंडाच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू नका. याला स्टीलच्या किंवा नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये बनवा. आपण याला आता थंड करून घेणार आहोत पूर्णपणे. तर मी इथं रात्री बनवलं होतं, तर याला पूर्ण रात्रभर असंच थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे झाकण ठेवून, आणि सकाळी मग आपण याला चेक करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता चेक करून घेत आहोत आपण सकाळी. तर पाहू शकता किती छान असा आपला हा मुरावळा तयार झाला आहे. याच्यामध्ये जेही लिक्विड होतं जास्तीचं ते सगळं याच्यामध्ये आटल्या गेलं आहे, शोषून घेतलं आहे सगळं छान असं आवळ्यानं. त्यामुळे जास्तीचं आपल्याला सगळं पाणी आटवत बसायचं नाही. जर जास्तीचं पाणी आटवलं तर हा हार्ड होतो खाताना, आपल्याला हार्ड लागतो आपल्याला खाताना, म्हणून आपण इथं जास्त पाणी याच्यामधलं आटवत बसायचं नाही. पाहू शकता किती छान सुंदर असा कलर आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा असं एकदम सॉफ्ट आहे. आता याला आपण वर्षभर खाऊ शकतो. एखाद्या काचाच्या भरणीमध्ये याला भरून ठेवायचं आणि मस्त असं वर्षभर एन्जॉय करायचं. ज्यांना पित्त होतं त्यांच्यासाठी 1 चमचा दररोज सकाळी आमोशापोटी खायचं. खूप छान असं हे हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय.